ठाणे महानगरपालिका जाहिरात आणि या जाहिरातीची जी काही फॉर्म भरण्याची आणि शुल्क भरण्याची जी तारीख होती तर ती संपली होती. पण मात्र या संदर्भात जे जाहिरातीद्वारे गट क आणि गट डचे जे पदं भरण्यात येणार होते अशा पदांसाठी आता शुल्क भरणा करण्यासाठी किंवा अर्ज भरण्यासाठी नवीन अपडेट आलेली आहे आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला मी ही अपडेट देऊ इच्छितो. बघा, अर्ज भरण्यासाठी आणि शुल्क भरण्यासाठी दोन्ही कारणासाठी तुम्हाला एक नवीन त्यांनी सुधारित तारीख जी आहे दिलेली आहे. अगदी कमी शब्दात नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर खात्रीलायक अपडेट तुम्हाला दिले जातात. बघा, त्यामुळे चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण फक्त कामाचं आहे तेवढंच आपण बोलतो. बघा, ठाणे महानगरपालिकेची ही जाहिरात आहे आणि त्या संदर्भात जे आहे एक शुद्धीपत्रक जे आहे या पदभरतीच्या साठी जे आहे काढलेलं आहे ठाणे महानगरपालिकेच्या द्वारे. आपण पूर्वीचं जर आपण दिनांक पाहिला म्हणजे बघा, जाहिरातीमध्ये प्रसिद्ध केलेल्या ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा तसेच परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक पहिला किती होता, तर पहिला इथे तुम्हाला दिसत आहे. बघा, पहिला जर आपण अंतिम दिनांक पाहिला बघा, म्हणजे आजचा होता तो थोडक्यात 2 सप्टेंबर 2025 रोजी, म्हणजे आज जे आहे ते फॉर्म भरायचे होते. पण आता इथे इंटरेस्टिंग गोष्ट बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा तसेच परीक्षा शुल्क भरण्याचा सुधारित, हा शब्द लक्षात ठेवा, सुधारित अंतिम दिनांक त्यांनी आता नवीन दिलेला आहे आजच्या या शुद्धीपत्रकाच्या द्वारे. आता यामध्ये तुम्हाला हे जे काही ठाणे महानगरपालिकेने पदभरती जाहिरात शुद्धीपत्रक जे काही काढलेलं आहे तर या पत्रकाच्या द्वारे नवीन ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंतही फॉर्म भरला नाही किंवा कोणत्या कारणामुळे त्यांना फॉर्म भरता आला नाही अशा विद्यार्थ्यांना आता ही चांगली गोल्डन अपॉर्च्युनिटी राहणार आहे. बघा, नवीन दिनांक जे आहे तुम्हाला कधीपर्यंत फॉर्म भरता येईल, 17 सप्टेंबर 2025 पर्यंत. बघा, म्हणजे 17 सप्टेंबर शेवटची तारीख राहणार आहे फॉर्म भरण्याची. ही बाब सर्वांनी समजून घ्या. काही असे पण विद्यार्थी असतील की ज्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरला नसेल आणि त्यांना आता आजच्या डेट संपत्ती म्हणून त्यांनी काही कारणानिमित्त फॉर्म भरला नसेल तर अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि बघा, इथे टायमिंग पण दिलेला आहे बघा तुम्हाला संपूर्ण किती वाजेपर्यंत एवढं क्लिअर केलेलं आहे याच्यामध्ये. त्यामुळे नवीन ठाणे भरती जी काही पदभरती होती गट क आणि डची या संदर्भात 17 सप्टेंबर ही आता इथून पुढची नवीन तारीख असणार आहे. या तारखेच्या पर्यंत तुम्हाला तुमचा फॉर्म भरायचा आहे आणि तुम्हाला तुमची परीक्षा शुल्क भरायचं आहे. अशा प्रकारे नवीन नवीन अपडेट जर तुम्हाला आपल्या चॅनलवर जर हव्या असतील किंवा तुम्हाला लवकर अशा प्रकारच्या सरळ सेवा किंवा इतर कोणत्याही एक्झामच्या संदर्भात जर पटकन अपडेट हवी असेल कामाची आणि कमी शब्दात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण आली किंवा काही तुम्हाला समस्या असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.